पण मित्रांनो पाहू शकता, तर आज गणपतीचं विसर्जन आहे. तर आपण हे कोकणातील आपल्या सार्वजनिक गण गणपती विसर्जनबद्दल आपण दोन शब्द आपल्याला एक इथले गावकरी आहेत ते सांगतील. तर पाहूया आपण, आपल्यासोबत मंडळी आहेत. तर हे आता आपल्याला ह्या गणपती विसर्जनबद्दल काहीच सांगतील आपल्याला. गणपती विसर्जन कसं काय बद्दल होतं ते आपल्याला सांगतील. तर तुमचं नाव काय आधी सर्वात?
न नमस्कार, मी राकेश सोमा लांबे, लांबेवाडी, मुक्काम पोस्ट ला आरवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
आरवली. तर काय सांगशील ह्या विसर्जनाबद्दल?
मी तुम्हाला सांगतो म्हणजे हे ही जी प्रथा आहे, एका साईडला नाच गाणं चालू आहे, एका साईडला सर्व गणेश मूर्ती आहेत.
हां,
त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे सालोसाल खूप म्हणजे खूप वर्ष झाली हे अशा पद्धतीने सोहळा केला जातो. एका साईडला नाच गाणे होते, एका साईडला सर्व वाडीतील गणेश मूर्ती विसर्जनासाठी आम्ही नदी नदीच्या किनाऱ्याला आणलेले आहेत. आणि ह्याच्या पुढचे जे आमच्या वाडीचे गायक म्हणून जे फेमस आहेत सुनील लांबे, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील.
तर काय सांगाल तुम्ही?
सांगायचं म्हणजे ही जी प्रथा आहे ही सालोसाल म्हणजे अनेक वर्षे पण निघून गेलेत आणि हा असा कार्यक्रम एवढा जोरात असतो की आपण जी नाच गाणे आरत्या का होईना काय, आता इथून गणपती विसर्जनाला आम्ही निघतो आणि नदी किनाऱ्याला थांबवतो आणि तिथं आरती बिरती सगळं झाल्याच्या नंतर
नाच गाणी, आरत्या,
हां,
आम्ही त्यांना विसर्जन करतो. लक्षात घ्या काय तर.
म्हणजे गण गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहाने विसर्जन इथं केले जाते. खूप आनंदमय असं वातावरण असतं आणि आपली आपल्याला निसर्गाने लाभलेली गड नदी आहे, त्या गड नदीमध्ये विसर्जन केलं जातं.
आणि आता बघाच ना जागणी नृत्याचा कसा कार्यक्रम चालू आहे, लक्षात घ्या, बरोबर ना?
ते बोलता जागतिक नृत्य.
हे जागतिक नृत्याबद्दल पण जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला सुनील लांबे खास करून सांगतील, कारण त्यांना याबद्दल भरपूर नॉलेज आहे.
म्हणजे कसलं
जागतिक नृत्य कशा पद्धतीने केलं जातं गाव सुनील लांबे हे जाकडी नृत्यातील एक सुप्रसिद्ध गायक म्हणून फेमस आहेत.
हा हे जा, जा
आपल्या पूर्ण आरवली लांबेवाडीमध्ये संपूर्ण फेमस आहेत. त्यांची भरपूर ठिकाणी नाच गेलेले आहेत.
आणि
हां,
बरोबर, म्हणजे जागणी नृत्याचं म्हणजे कसं, गण आणि गवलन झाल्याच्या नंतर जो आम्ही ड्रेस चढवतो त्याच्यानंतर तो कार्यक्रम होतो. आता तुझ्या घरी गणपती आले, तू कार्यक्रम म्हणजे आवडीत ठेवतो आणि तिथं त्याची पूर्णपूरक हौस होती, त्याचा जागरण नृत्याचा कार्यक्रम आम्ही साजरा करतो, असा कार्यक्रम आम्ही होतो.
आता सगळ्यांना तुम्हाला सांगायचं म्हणजे विशेष आभार आमचे मनीष लांबे, को कोकणचे म्हणजे कोकण युट्यूबर मनीष लांबे यांनी अतिशय आमच्या गाव छोट्याशा गावचं प्रत्येक ठिकाणी प्रथम मी धन्यवाद मानतो आमच्या युट्यूबर कोकण कार्टा कोकणी कार्टाचे युट्यूबर मनीष लांबे यांचे, कारण त्यांनी आमच्या एक छोट्याशा गावाचे छोट्या छोट्या पद्धतीचे संपूर्ण
मी
आणि बैलांचं पण
ठिकाणी एक प्रदर्शन केलेलं आहे. आणि तुम्हाला जर कोणतीही कोकणातील माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मनीष लांबे युट्यूबर युट्यूबर यांच्या कोकणकर कार्टा म्हणून जे
मी कोकणचा
हा फेमस आहे.
फेमस चॅनल आहे त्याच्यामध्ये जावा आणि तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांना प्रोत्साहन करा.
हा गावकर, हा सांग गावकर.
आणि हे आमच्या वाडीचे गावकर, या दाखव, हे आमच्या वाडीचे गावकर युवा नेते म्हणजे प्रत्येक गोष्टीत आघाडीसाठी असलेले, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील.
दाखला
काय, माझं नाव राजेश कृष्णा लांबे, गावकर, आरवली लांबेवाडीचे गावकर.
गावकर आरवली लांबेवाडी लांबेवाडी. तू विचार काय विचारायचं
अ, तर काय ह्याच्या ह्या स- गणपती विसर्जनाबद्दल काय सांगशील?
गणपती विसर्जन आमची परंपरा म्हणजे पहिल्यापासून आहे. आता सगळेजण बघा, आता इकडे व्हिडिओ शूटिंग तुम्ही फिरवलीत, बरोबर आहे ना? पहिल्यापासून परंपरा आहे आमची, जुनी परंपरा चालू आहे, बरोबर की नाही? आहे ना?
म्हणजे हे आमच्या आर- आरवली लांबेवाडीचे धडाधडीचे कार्यकर्ते म्हणजे आमचे गावकर प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन करतात, सगळ्या गोष्टींना त्यांचं मार्गदर्शन असतं.
हा, अजून काय सांगायचं आपल्या
गौरीबद्दल काय बोलायचं असेल तर बोलू शकता.
गौरीबद्दल? रोज आपल्याकडे म्हणजे कसं दरवर्षी म्हणजे गौरी, हा जरा हळूहळू प्रत्येक वर्षी गौराई येते आणि मग पूजा वगैरे करतात सगळं ते हे. आणि काय बाकी आता हे लोक आता नाच गाणे चालू असतात सगळे अशी.
नाच गाणं चालू आहे, मोठ्या उत्साहात बापाला हा केले जात.
उत्साहाला बाप्पाला विसर्जन करतात आणि आमच्याकडे व्यवस्थित विसर्जन होतं, असं प्रॉब्लेम नाही आमच्याकडे.
हा, कोणताही प्रॉब्लेम नसतो आमच्याकडे.
आणि आमच्याकडे चांगलं स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन होतं.
हा,
धन्यवाद.
तर अशा प्रकारे हा जाकडे नृत्य येथे साजरा केला जातो, तर तुम्ही पाहू शकता. आणि अनेक गणपती असे इथे असतात, तुम्ही पाहू शकता. गणपती, गवर.
अरे तरी पण पागल आहे. तिकडे टाका ना बाहेर, इकडे गणपती उडायला.
मस्त थाटात झाला आहे गौरी विसर्जन.
तर काय सांगते विसर्जनाबद्दल काय सांगशील?
दरवर्षीप्रमाणे कोकणामध्ये पण हा हा गौरी विसर्जन गण मोठ्या प्रमाणात होत असतो. सर्व माहिती आहे तुम्हाला सर्वांना कसे आहे की की दरवर्षीप्रमाणे आपले बघा हे जाखड नृत्य चालू आहे आमचं आहे. लहान पोरं सर्व.
समोर घे, समोर घे.
हॅलो, हे आपली जाखड नृत्य चालू आहे आपली दरवर्षीप्रमाणे लहान पोरांची ही कोकणातली पारंपरिक पारंपरिक नृत्य आहे जाखड नृत्य. हे असे मोठ्या प्रमाणात चालत असते. बघा ही कशी पब्लिक आहे सर्व.
तर अशा प्रकारे पब्लिक.
हे इकडे हे आमचे ग्रामस्थ. हे तुम्हाला काय होत आहे गौरी गणपतीचा?
हा,
गौरी गणपती सणाची काय तुमची माहिती काय म्हणजे किती आपले कोकण सांगा.
काय ते देवाचे देवा बाबा काय गणपती बाप्पा तर असं इच्छा ती पूर्ण करायचं मला होते.
हा हा हा
हा, आणि पोऱ्याचं पण लग्न ठरवू दे लवकरात लवकर.
हो दे. तुम्हाला काय शब्द आहे गणपती बद्दल?
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा आमच्या लवकर यायला पाहिजेत आणि जी मंडळी पूर्ण आलेली आहे त्याच्यापेक्षा डबल क्रॉस झाला पाहिजे माझ्यासाठी गणपती बाप्पा.
हा
हा, तर आपले
सांग, बोल बोल काय बोल ना, काय झालं?
बोल.
गौरी गणपतीला कशी मजा येते?
हा,
बोल इकडे, बोल इकडे. काय नाही गौरी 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 गणपती
गौरी गणपती विसर्जन होतं.
बोल, असं दाखव एरिया हवी ये
बोल बोल,
बोल. हा हा दाखव इथे, दाखव दाखव रोज रोज दाखव इथे चालू बाहेर.
बस बस माईक.
जरा जोरा आवाज आवाज.
तर आरती, या आरतीबद्दल काय सांगशील राकेदा?
नमस्कार. आता मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आमची बऱ्याच वर्षाची अशी प्रथा आहे की
बरेच प्रथा.
बऱ्याच वर्षाची अशी प्रथा आहे की इथे सार्वजनिक अशी गण गणपतीला जेव्हा विसर्जन करतो तेव्हा आम्ही सार्वजनिक आरती करतो.
गणपती आरती
अशी खूप वर्षापासूनची प्रथा आहे, ती आम्ही आनंदाने साजरा करतो. आता हे आमच्या वाडीतले एक ज्येष्ठ असे आमचे बालकृष्ण किंजळकर
साखरमाने
ज्येष्ठ नागरिक बालकृष्ण किंजळकर.
म्हणून आहेत, त्या ते तुम्हाला दोन शब्द सांगतील याच्याबद्दल.
तर तर
आमच्या वाडीतले सर्व दर सर्व गणपती आम्ही तिथं खाली नदीत घेऊन आलो आम्ही. आता प्रत्येक वर्षी आम्ही येतो इकडे ब- मुंबईवरून आणि सर्वांना मजा येते त्याच्यामध्ये, पण खूप मजा येते, त्याला आम्हाला आनंद वाटतो.
आनंद
असं प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी सर्व वर्षा वर्षाला सर्वांना आनंद वाटू दे आणि प- पोराला सर्व लहान मुलांना बी त्याच्यामध्ये आनंद होऊ दे.
हा, केलं जात.
गणपती बाप्पा
धन्यवाद. मोरया मोरया.
मोरया. तर अशा प्रकारे आरती इथं केली जाते.
आरती झालेली आहे.
आरती चालू आहे, तर पाहू शकता.
हा.
भांडी माळा ईशे कंठे माळा गिरे विजाळा लावण्य सुंदरा मस्तकी बाळा ते तू बाळ दे भावे दोला जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव गौरा गौरा मेनी विचारा अर्धांगी पार्वती शुभनांच्या माळा ईशे उचलून निळा ऐसा शंकर शोभे उभा वया जय देव जय देव
शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव जय देव. केले त्यामध्ये
हे बादला ना, लागू दे मगच समजेल त्यांना.